रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकावरील शिवशाही बसमध्ये झालेल्या बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेला पुणे पोलिसांनी शुक्रवारी मध्यरात्रीनंतर शिरूरमधून त्याच्या गावातून अटक केली. त्या अटकेनंतर पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये या प्रकरणाचा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवला जाणार असल्याचं म्हटलं आहे. पत्रकारांनी या प्रकरणातील मुख्य आरोपीला पकडण्यासाठी संपूर्ण गावानं मदत केली असं असताना आता पोलीस गाडेवरील एक लाखांचं बक्षीस कोणाला देणार असा प्रश्न विचारला असता अमितेश कुमार यांनी या प्रश्नाचं उत्तर दिलंय. आरोपीला गुन्हाट गावातून ताब्यात घेण्यात आल्याचं सांगताना अमितेश कुमार यांनी गावकऱ्यांनी सहकार्य केल्याचं सांगितलं. त्यांनी गावकऱ्यांचे आभार मानले. आपण स्वतः लवकरच गावात जाऊन या कारवाईत मदत करणाऱ्या गावकऱ्यांचा सत्कार करणार आहोत असं अमितेश कुमार यांनी सांगितलं. सुमारे पाचशे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सर्च ऑपरेशनमध्ये सहभागी होते. आम्हाला गुनाड गावातील चारशे स्थानिक ग्रामस्थांची मदत झाली. ड्रोन आणि डॉग स्क्वॉडचीही मदत झाली. रात्री एक वाजून दहा मिनिटाच्या आसपास आरोपीला ताब्यात घेतला असून त्याची अटक प्रक्रिया पूर्ण झाली आहे अशी माहिती अमितेश कुमार यांनी दिली. तसेच या प्रकरणामध्ये पोलिसांचा विशेष तपास पथक पुढील तपास करेल. विशेष सरकारी वकील खटला चालवतील. फास्ट ट्रॅक कोर्टात खटला चालवण्यात येईल असं अमितेश कुमार यांनी म्हटलंय. पुढे बोलताना आरोपी अटक करण्यात नक्कीच उशीर झाला. तक्रार दाखल झाल्यानंतर सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पुढील दोन ते तीन तासात आरोपीचं नाव निष्पन्न झालं होतं असं सांगत पोलिसांनी पूर्ण प्रयत्न केल्याचं अमितेश कुमार म्हणाले. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.